तलासरी तालुक्यातील वडवली गावात झालेल्या मुसळधार पावसानंतर कोणतीही पूर्वसूचना न देता व कोणत्याही खबरदारीशिवाय कुरंजे धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे अचानक नदीला पूर आला. परिणामी वडवली परिसरातील नवापाडा, ओझरपाडा, हडळपाडा, सवने, पाटीलपाडा आणि वकास या भागातील एकूण एकाहत्तर घरे जलमय झाली असून ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुरामुळे नवापाडा येथील सत्तावीस घरे, ओझरपाडा तेवीस, हडळपाडा सोळा, सवने पाटीलपाडा सात आणि वकास येथील आठ घरांमध्ये पाणी शिरले. घरातील टीव्ही, फ्रीज, अन्नधान्य, कपडे, इलेक्ट्रिक वस्तू आणि जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक घरांची जमीन ओली झाल्याने घरे झोपण्यालायक देखील राहिली नाही. या परिस्थितीची माहिती मिळताच आमदार विनोद निकोले यांनी मंगळवारी सकाळी दुर्घटनास्थळी तातडीने भेट दिली आणि पाहणी केली आणि प्रशासनाला तात्काळ मदत कार्य सुरू करण्याचे आदेश दिले. त्यांनी धरणाचे दरवाजे बेजबाबदारपणे उघडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. ग्रामस्थांना तातडीने जीवनावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले असून घरात वापरण्यासाठी ताडपत्री संध्याकाळपर्यंत उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती गट विकास अधिकारी वैभव साबळे यांनी दिली. तसेच पंचनामा करून घरातील नुकसान भरपाई रूपात देण्यात येईल असे तहसीलदार अमोल पाठक यांनी स्पष्ट केले. या पाहणीवेळी माजी सभापती नंदकुमार हाडळ, नगराध्यक्ष सुरेश भोये, माजी सरपंच सुनील हाडळ, तहसीलदार अमोल पाठक, गट विकास अधिकारी वैभव साबळे, सर्कल अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रशासन आहेत किंवा इथे आपले तलासरी तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब आहेत, त्यांच्या कार्यालयाला सुद्धा हे कुर्जे धरणाचे जे काही अधिकारी आहेत यांनी कोणतीच सूचना दिली नाही आणि त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनाही माहिती नाही किंवा आपल्या ग्रामपंचायतीलाही माहीत नाही. आणि अचानक रात्री दरवाजे खोलल्यानंतर पावसाचं पाणी होतात आणि ते धरणाचे एकदम सर्व दरवाजे खोलल्यानंतर तो पाणी आपल्या गावामध्ये पाड्यामध्ये शिरला आणि त्याच्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये जाऊन आपण प्रत्यक्ष आज पाहणीसाठी आपले डहाणू विधानसभेचे आमदार लोकप्रिय आमदार आमदार कॉम्रेड विनोद निकोले, सोबत तहसीलदार साहेब आहेत, बी डी ओ साहेब आहेत, तलासरी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सुरेश भोये आहेत, तसेच इतर आपले सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. तर जे झाले ते आहेत, परंतु प्रशासनामार्फत या ठिकाणी पंचनामा वगैरे सुरू आहे, ते करतीलच, परंतु एक मदतीचा हात म्हणून आमदार साहेब रात्रीच माझ्या संपर्कात होते. रात्री बारा वाजेपर्यंत त्यांनी माझ्याशी संपर्क करून की प्रशासनाची मदत समज येईल, शासकीय मदत येईल, परंतु तोपर्यंत लोकांचे आपण प्रत्यक्ष पाहणीमध्ये बघितलं, तांदूळ भिजलेला आहे, भात भिजलेला आहे, काही इतर जे काही जीवनावश्यक वस्तू आहेत ते वाहून गेलेले आहेत. तर एक या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू म्हणून किटमध्ये त्या, त्या, त्याच्यामध्ये भात आहे, डाळ आहे, गोडं तेल आहे, साखर आहे, बाकीचे लागणारा मसाला वगैरे आहे. ते आमदार साहेबांनी स्वतःच्या खर्चातून आपल्याला प्राथमिक तत्वावर मदत म्हणून दिलेले आहे. तर या ठिकाणी डहाणू विधानसभेचे आमदार स्वतः पाहणी कर करायला आलेत, त्यांचे आपण तर म्हणजे मी आभ आभार मानतो किंवा या ठिकाणी पाहणीला स्वतः आहेत, त्यांनी आपल्याला थोडं पुढच्या वेळेस आपल्याला आणखी काही मदत प्रशासनामार्फत होईल तर त्यांनी थोडं आपल्याला थोडं मार्गदर्शन करावं असे मी त्यांना.
अ, कालच्या अतिवृष्टीमुळे अ, वडवली या गावामध्ये जवळजवळ तीन चार पाड्यांमध्ये हे घरामध्ये पाणी घुसलं. अ, त्याचं मुख्य कारण हेही सांगितलं जातं, अतिवृष्टी तर झालीच, परंतु कुर्जा धरणाचे हे जे दरवाजे उघडले त्याच्यामुळे पाण्याचा फोर्स ही नव्हती की बाबा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल, परंतु त्याने दरवाजा उघडल्यामुळे पाणी एकदम आलं. मी स्वतः आणि सर्वच आपण इथे आहोत, सर्व तहसीलदार आहेत तलासरीचे, त्यानंतर बी डी ओ साहेब आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व आपले इथले लोकप्रतिनिधी आहेत. आम्ही स्वतः पाहणी केली असताना घरामध्ये आज बसण्याची सुद्धा परिस्थिती नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बी डी ओ साहेबांशी बोलल्यानंतर आणि तहसीलदार साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी लगेच जी ताडपत्री असते त्याची ते व्यवस्था करणार आहेत, परंतु तांदूळ भिजले, जेवढं पण काही जे कडधान्य होतं ते सर्व भिजलेलं आहे आणि म्हणून आता पंचनामे सुरू आहेत, पंचनामे होतील. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी बोललो की पंचनामे झाल्यानंतर आपण काही व्यतिरिक्त म्हणजे अतिरिक्त काही धान्य मागून त्यांना आपण मदत करूया, परंतु आता जे आता आपल्याला लगेचच काहीतरी धान्य पुरव पुरवठा झाला पाहिजे म्हणून आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि एक थोडे दिवस तुमचे त्या जे काय धान्य आम्ही देणार आहोत, जे किट देणार आहोत त्याच्यामध्ये निघतील. त्याच्यानंतर पुढची जी काही व्यवस्था आहे ती आपण पुन्हा तहसीलदार साहेबांनी तर प्रशासनाशी चर्चा करून त्याच्यावर आपण मार्ग काढूया. जे काही नुकसान झालेलं आहे घरामध्ये ते पंचनाम्यामध्ये येईल आणि पंचनाम्यामध्ये आल्यानंतर आपण या भागाचे एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून माझी ती जबाबदारी आहे की शासन दरबारी त्याची आपण दखल घ्यायला लावू त्यांना आणि जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची जी काही भरपाई आहे ती शासनाने आपल्याला दिली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण पुढे करणार आहोत. आता जे झालं ते झालं, आता ते आपल्या हातामध्ये नव्हतं, परंतु पुढे त्या कुर्जा धरणाच्या अधिकाऱ्यांना पण आपण बोलवणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की हे तुम्ही फार मोठी चूक केलेली आहे, कारण लोकांना तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होते की बाबा आम्ही त्या धरणाचे दरवाजे उघडणार आहोत तर तुम्ही थोडं सावध राहिलं पाहिजे, कारण धरणामध्ये पाणी जास्त झालेलं आहे, तर ते आपल्याला त्यांनी कळवलं पाहिजे होतं, त्यांनी कळवलं नाही, ही त्यांची खूप मोठी चूक झालेली आहे. त्यांना सुद्धा हो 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 नक्कीच काही चूक झालेली आहे, त्यांना आपण बोलवणार आहोत.
तर त्यांची फार मोठी साय सर चूक झाली फार.
आम्ही त्यांना आता पत्रही काढलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर याव यावे, आम्ही त्यांची बैठक घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांना विचारणार आहोत, त्याची चौकशी करायला लावू आपण, त्यांची चौकशी करायला लावू आपण.
जीव पण गेला असता ना, लहान लहान पोरं पण मेले असते ना.
हे ज्या त्यांनी हलगर्जीपणा केला त्याच्यामुळे त्यांची नक्की चौकशी होईल.
ते भिजलं ते तर काय कोण जीव पण गेला असता पण नेले असते वाहून.
हो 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 बरोबर आहे. तर
तिथं कोणीतरी फोन केला, बरं झालं ते दरवाजा बंद करायला सांगितलं.
काय तुम्ही काही घाबरू नका. रात्रीपासून आम्ही संपर्कात होतो. डहाणूमध्येही तसेच नुकसान झालेले आहे, तर काही घाबरण्याचे कारण नाही. आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत आणि आपल्या तालुक्यातील जे काही तहसीलदार आहेत, प्रशासन आहे, ते सुद्धा आपल्या बरोबर आहे, ते नक्कीच आपल्याला मदत करेल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.